नमामि शमिशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमकाशवासं भजेहम. भगवान शंकराचे नवनारायण अवतार जगाच्या उद्धारासाठी नवनाथ या रूपाने पृथ्वीवर प्रकटले. शके 1038 साली यमुना नदीतील ब्रह्मतेज गिळलेल्या मत्स्याच्या पोटी मच्छिंद्रनाथाचा जन्म झाला. माशीच्या उदरात असताना मच्छिंद्रनाथांना भगवान शंकराकडून ब्रह्मज्ञान प्राप्त झाले होते. त्याचप्रमाणे गुरु गोरखनाथ हे योगसिद्ध योगी होते. त्यांनी हठयोग परंपरा सुरू केली. लहान मुलांचा खेळण्याचा आग्रह पूर्ण करताना गोरखनाथांनी मातीचा पुतळा बनवला व संजीवनी मंत्र घोकत असताना त्या पुतळ्यामध्ये करभंजन नारायणाने संचार केला आणि गहिनीनाथांचा जन्म झाला. गहिनीनाथ महाराजांनी त्यांचा अनुग्रह निवृत्तीनाथ महाराजांना देत भागवत धर्माचा पाया उभारण्याचा मार्ग दाखविला. पुढे निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञाननाथास म्हणजेच ज्ञानेश्वरांना तो अनुग्रह पुढे दिला. ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृत भाषेत असलेलं संपूर्ण धर्माचं साहित्य रूढी परंपरा मोडत वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठी भाषेत लिहिला. 1212 साली भागवत धर्माची पताका वारकरी संप्रदायाच्या रूपात ताकदीने लावली गेली. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्यानंतर वारकरी संप्रदायाची पताका संत सोपान काका, मुक्ताबाई, चांगदेव, वटेश्वर, विसोबा खेचर यांच्यावर सोपवली. त्यानंतर जवळपास 150 वर्ष अंधकार. वारकरी संप्रदायाचा विचार मागे पडत चालला होता. अशातच 14व्या शतकात संत एकनाथ महाराज समोर आले. संत ज्ञानेश्वरांनी चालवलेल्या साहित्यिक आणि धार्मिक कार्याची त्यांनी सर्व प्रकारे भरभराट केली. त्यांनी मेहनत घेत हा वारकरी संप्रदाय ताकदीने पुन्हा उभा केला. 16व्या शतकात संत तुकाराम महाराजांकडे वारकरी संप्रदायाची धुरा गेली. या काळात वारकरी संप्रदाय व भागवत धर्माचा कळस त्यांनी महाराष्ट्रात रोवला व महाराष्ट्रभर याचा प्रचार प्रसार केला. याच काळात छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्मासाठी लढत होते. त्यांनाही भक्ती आणि शक्तीच्या कार्याची जोड तुकाराम महाराजांकडून मिळाली.
आज जो वारकरी संप्रदाय मोठ्या ताकदीने उभा आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. यात सिंहाचा वाटा हा वारकरी शिक्षण संस्थेचा आहे आणि ही संस्था श्री संत विष्णू नरसिंह जोग महाराज यांनी उभी केली. आजही महाराष्ट्रात आधुनिक पद्धतीने ही संस्था वारकरी घडवत आहे. आज महाराष्ट्रामध्ये दिसणारे सर्व संत परंपरेचे पाईक ही वारकरी शिक्षण संस्थेची देण आहे. पुढे याच संस्थेचे प्रमुख खांब म्हणून बंकट स्वामी महाराज काम बघत होते. त्यांनी महाराष्ट्र भ्रमंती करून वारकरी संप्रदायाचे भरीव कार्य केले. बंकट स्वामींनी अनेक शिष्य घडवले. त्यात श्री संत वामनभाऊ महाराज हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत आणि कीर्तनकार होते. संत वामनभाऊ महाराज हे एक अवतारी सिद्ध पुरुष होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन वारकरी संप्रदायाला समर्पित केले होते. वामनभाऊ महाराज यांनी अध्यात्मातून 18 पगड जातींच्या लोकांमध्ये चांगल्या विचारांची पेरणी केली. त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचे शिकवले आणि चालू असलेल्या अनिष्ट रूढी, चुकीच्या परंपरा व अंधश्रद्धा बंद करण्याचा उपदेश केला. 1925 ते 1926च्या दरम्यान वामनभाऊ श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर आले. पुढे संत वामनभाऊ महाराज यांचे विचार पुढे नेण्याची जबाबदारी गोरक्षनाथ महाराज यांच्या खांद्यावर आली. कीर्तनाच्या माध्यमातून गोरक्षनाथ महाराज समाज प्रबोधन करत असत. आळंदी येथे वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण पूर्ण झाल्यावर वामनभाऊ यांनी गोरक्षनाथ महाराज यांना गहिनीनाथ गडाची जबाबदारी दिली. गहिनीनाथ गड हा वारकरी संप्रदाय चैतन्य श्री गहिनीनाथांचा कृपाप्रसाद आहे. या गहिनीनाथ गडावर चैतन्य श्री गहिनीनाथांची मूळ संजीवन समाधी आहे. हा वारकरी संप्रदाय श्री क्षेत्र गहिनीनाथ गडापासूनच सुरू होतो. गोरक्षनाथ महाराज यांच्यानंतर आज ही जबाबदारी अतिशय ताकदीने गहिनीनाथ गडाच्या विकासासहित समाजात नवचैतन्य निर्माण करण्याचा विडा घेत सांभाळत आहेत, ते म्हणजे हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज. 14 डिसेंबर 1997 ते आज वर्तमानपर्यंत गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री विठ्ठल महाराज शास्त्री यांनी मठाधिपत्य स्वीकारून ही दिव्य अग्निपरंपरा चालू ठेवली आहे. सध्या महंत श्री संत वामनभाऊ महाराज या सिद्ध महापुरुषांच्या अंगाखांद्यावर कुशीत 1964 सालापासून वाढलेले आहेत आणि त्यांची खरी कृपादृष्टी आशीर्वाद ज्यांना लाभले ते सध्या महंत हे उच्च शिक्षित असून त्यांनी महाराष्ट्रभर व बाहेर करोडो समाज एकत्रित केला आहे. तसेच तीर्थक्षेत्रावरील पशुहत्या बंद केली.
यवनांनी जालिंदरनाथाचे जानपीर केले होते, त्याचं पुन्हा जालिंदरनाथ करणे ही सोपी गोष्ट नव्हे. तसेच संपूर्णानंद संस्कृत विश्वविद्यालयाची शाखा श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर श्री संत वामनभाऊ संस्कृत महाविद्यालयाच्या रूपाने सुरू केली गेली आणि श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचा सर्वांगीण विकास ते आजही करत आहेत. श्री गहिनीनाथांचा हा संप्रदाय म्हणजे दिव्य अग्निपरंपरा आहे आणि ही दिव्य परंपरा सध्या महंत चालवत आहेत.